हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ता वाजले साडेपाच आणि बंब सगळ्यात आधी पेटवून घेते, कारण का बंब खूपच थंड पडला आहे. लोखंड असल्यामुळे खूपच थंड पडतो आणि लवकर गरम पण होत नाही, त्यामुळे पाणी पण लवकर गरम होत नाही. म्हणून आधी पाणी गरम होते तोपर्यंत अंथरूण वगैरे काढून घेतली. तर बघा आता सहा वाजले सकाळच्या आणि जाळ लावून घेतला, शेकून घेतलं जरा. तोपर्यंत सासऱ्यांनी सगळं लोटून झाडून घराच्या मागच्या साईडचं वगैरे काढलं. कोंबडा पण आरवायला लागलाय सकाळ सकाळ बारी, कारण खूपच सकाळ सकाळी ओरडत असते ती. चार वाजल्यापासून कोंबडं ओरडतच असते ती, त्यांचं चालूच असते. आणि नंतर बेड वगैरे स्वच्छ करून घेतला आणि हे गेले त्यांच्या कामावरती आवरून, कारण आज काय टिफिन नेलेला नाही, आज आहे उपवास माझा, त्यामुळे ते बोलले डबल डबल जेवण बनवायला लागेल, त्याऐवजी मी दुपारी घरी जेवायला येतो, त्यावेळेला दोघांचं बी सोबतच बनव, तुझं शाबूचं वगैरे काय असेल ते. म्हणून मी काय टिफिन दिलेला नाही त्यांना, चहाच बनवून दिला होता फक्त. आणि नंतर म्हटलं आता सगळी घराची स्वच्छता करावी. ही जाळ्या वगैरे सारख्या होतच राहते त्या, आमच्या इथे कारखानाजवळ असल्यामुळं ही सगळी घाण सारखी राख उडतच असत्या, म्हणून आधी स्वच्छता करायला लागते मला सकाळ सकाळी. आंघोळ करायच्या आधी मी सगळं लोटून झाडून काढते. बघा बघा ऊन पडले तरी मी अजून आंघोळ नाही केलेली, कारण मला खूपच थंडी वाजत्या. जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत मी आंघोळ काय करायला जात नाही. उठते मस्त लवकर, पण आंघोळ काय लवकर करत नाही. आधी लोटून झाडून घेतलं म्हणजे आंघोळ केल्यानंतर काय लोटून झाडून काढू वाटत नाही, सगळं अंगावरती केर कचरा जातोय म्हणून. म्हणून मी स-, सगळ्यात आधी आमची जी रूम आहे ना ती स्वच्छ करून घेतली. नंतर आता बाहेरचं जे अंगण आहे की नाही त्याची वेळ आलेली लोटायची, म्हणून ते अंगण पण लागलीच लोटून घेतलं. आधी फरशी चांगली लोटून घेतली, नंतर मला खालचं अंगण लोटून घ्यायचं होतं. आता सगळ्यांची सकाळ सकाळची कामं चालू झालेली, माझं लोटझाड चालू असते सकाळी सकाळी. मला हे सगळं स्वच्छ केल्याशिवाय की नाही दुसरं काहीच करूच वाटत नाही. हे, अ, आमची रूम, हे बाहेरची फरशी आणि पुढचं म्हणजे फरशीच्या पुढचं जे अंगण आहे ना ते सगळं मला स्वच्छ करायला लागते सकाळ सकाळी, तरच मी त्याच्या पुढची कामं करायला घेते कायम. तर आता एक खराटा मी आणला होता शेजाऱ्यांच्याकडून, म्हणजे आमच्या चुलत सासूबाईंच्याकडून. माझा खराटा खराब झालेला आहे पूर्ण, मला तो पण खराटा बनवा. हे सगळं आधी स्वच्छ करते आणि मगच माझ्या अप्सरांना सोडायला टाईम भेटतोय मला. तर मी आज काय अप्सरांना लवकर सोडलं नव्हतं, कारण छोटी छोटी लहान पिल्लं आहे ती, त्यांना पण थंडी वाजते सकाळ सकाळी, म्हणून आधी स्वच्छता करून घेतली. आता म्हटलं आंघोळ वगैरे करून घेऊया. ब्रश करायला घेतला, ब्रश करून आले आणि आंघोळ करून आले. आंघोळ आज हेअर वॉश केलं होतं, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा म्हणजे लास्टचा गुरुवार, आज उद्यापन करायचा आहे. मग हेअर वॉश करतच असते मी, म्हणजे आठवड्यातून एक एकाड एका दिवसां म्हणजे काय म्हणतात, दोन दोन दिवसानं मी हेअर वॉश करतच असते. मला काय ते आठवड्यातनं एकदा रविवारचं तेवढं डोकं धुवायचं असलं काय आपल्याला जमत नाही बाबांनो. मी दोन दोन दिवसानं डोकं धुत असत्या. आता माझी केस तर वाळून झालेली. माझं म्हटलं स्किनकडं थोडं लक्ष देऊया. लक्ष काय मी कायमच देत असते माझ्या स्किनकडं, पण माझं बॉडी लोशनच संपलेलं. मग आज लावायचं काय, तर आता लगेच तर काय आणायला कोण जाणार नाही संध्याकाळशिवाय, हे आल्याशिवाय. म्हणून म्हटलं काय आपणच घरामध्ये काहीतरी आयडिया ट्राय करूया. मग मी एक व्हिडिओ बघितला होता, स्क्रोल करत होती इंस्टाग्रामवरती त्यावेळेला असंच. त्याच्यामध्ये होममेड मॉ मॉइश्चरायझर क्रीम किंवा असं हाताला लावण्यासाठी, पाताला पायाला लावण्यासाठी असं त्यांनी क्रीम तयार करायची असं सांगितलेली. आणि ती अशा पद्धतीची होती बघा की ॲलोवेरा जेल थोडं घेतलेलं, नंतर आपलं कोकोनट ऑइल आहे की नाही ते थोडंसं टाकायचं आणि गुलाब जेल टाकलेलं आणि हे सगळं मिक्स करून हाताला लावलेलं. तर खरंच सांगते, माझं दिवसभर एक नंबर असा हात राहिलं होतं बघा, कोरडा अजिबात दिसत नव्हतं. आता म्हटलं झालं स्वतःचं, देवपूजा करायसाठी फुलं आणायला जाऊया. तर फुलं बघा किती मस्त मस्त उ म्हणजे फुललेली आज सकाळ सकाळी. आणि लवकरच आज फुलं घेऊन आले, कारण आज गुरुवार असल्यामुळे सगळेजण फुलं घेऊन जातात पूजेसाठी गुरुवारच्या. आणि मला फुलंच राहत नाहीत म्हणून मी फुलं आणायला गेलेली. देवपूजा करून घेतली, स्वामी सेवा पण करून घेतली, माळ जप करून घेतली. आणि आता म्हटलं स्वयंपाकाकडं वळूया. आता म्हटलं स्वयंपाकाकडं वळूया. मग हे दुपारी जेवायला येणार होते म्हणून मी आता स्वयंपाक करायला घेतला. तर हे बघा सगळी घाणी घाण किचनवर होते. संध्याकाळी किती पण स्वच्छ करू दे गॅस, सकाळी हाय असं होते. म्हणजे काय होते सांगू का, इथं आमच्या इथं कारखाना असल्यामुळे सगळी राख येऊन पडते, छोटी छोटी काळी काळी काळी. मग ती आधी स्वच्छ करून घेतला गॅस कट्टा आणि नंतर दूध तापवायला घेतलं. आणि आज स्वयंपाकासाठी बनवायचं काय हे मला प्रश्न पडला होता. तर मोडं आलेलं होतं, मी दोन दिवसापूर्वी घातलेलं बघा मोडं भिजत, म्हणजे मटकी आणि मूग घातलेलं, त्याला मस्त असं मोडं आलेलं. थंडीच्या दिवसामध्ये जरा लवकर मोडं येतच नाही ती. बघू शकता मला दोन दिवसानंतर ह्याला मोडं आले तर बघा हे. मग मोड्याची पातळ भाजी बनवावी म्हटलं आणि मोड्याची पातळ भाजी शिजवायला घातली. आणि म्हटलं आता उपवासासाठी आपल्याला काहीतरी बनवलं पाहिजे की मागच्या आठवड्यामध्ये उपवासाचं डोसं बनवलं होतं, इडली बनवली होती, सगळं बनवलं होतं. मग आज काय मला बनवायची लई इच्छाच नव्हती. आज मूडच नाही माझा चांगला, काय तुम्हाला सांगून उपयोग नाही, पण का नाही असंच असतंय माझं, मूडच व्यवस्थित नसतो माझा कधी कधी, कारण काय नसतंय पण असंच. मग शाबूच तांदूळ घेतलं, ते स्वच्छ धुवून घेतलं आणि भिजत घातलं ते. म्हटलं शाबूची खिचडी करायची साधी सिंपल, दही खायचं त्याच्याबरोबर, दही पण लावलेलं मी रात्री झोपायच्या आधी. मग शाबू भिजत घातला आणि थंडी तर इतकी वाढलेली, काही जाऊ बाहेरच जाऊ वाटेना झालेलं आणि काम पण काही करू वाटेना झालेलं. आणि चहा तर काय पित नाही, कॉफी पण काय प्यायची नाही आज उपवास असल्यामुळं.
म्हणून म्हटलं थोडंसं दूध गरम केलेलं आहे, त्यातलंच थोडं दूध आणि थोडीशी साखर टाकून हे पिऊया. विचार करत करत मी हे दूध पीत बसली निवांत. आणि सकाळ सकाळी माझं कसं असते माहिती आहे का, हे असंच काय, हे तसंच काय, मला असंच का म्हणते ती, मला तसंच का म्हणते ती, माझं हे विचार सारखं विचारचक्र चालूच असतं दिवसभर. आता म्हटलं विचार करून काय उपयोग नाही, कामधंदा पण केलं पाहिजे ती. मग गेले अप्सरांना सोडायला. अप्सरा इतक्या ओरडायला लागलेल्या की ही बया कुठं गेल्या, आज सकाळपासून आमच्याकडं काय आलेलं नाही लवकर सोडायला. मग त्यांना सोडलं, ह्या पिलांना पण सोडलं. ऊन पडल्यानंतरच मी अलीकड अलीकडं अलीकडे ह्या पिलांना सोडत असते, कारण ह्यांना पण खूपच थंडी वाजते. मग ह्या बघा पिला पिलांना सोडायला लागते मला बाजूला बाजूला वेगळं, हिला बाजूला सोडायला लागते आणि हिला बाजूला सोडायला लागते खायला, नाहीतर या दोघी भांडते त्या आणि यांची पिल्लं पण भांडते, ती डोकीच फोडते ती एकमेकांची. म्हणून त्यांना सोडलं खायला, झालं त्यांचं खायचं आणि लागल्या फिरायला. मग आता म्हटलं राहिलेला स्वयंपाक बनवून घेऊया. भाकरी बनवायला घेतल्या, एकच भाकरी बनवली त्यांच्यासाठी. त्यांना बोललेले किती भाकरी बनवू, तर एकच बनव. आणि दुसरं मग काय जेवण बनवलं होतं त्यांच्यासाठी. मग म्हटलं शाबूची खिचडी पण लागलीच बनवून घेऊया, भिजलेला शाबू. मग एक बटाटा चिरून घेतला, त्यामध्येच मीठ टाकलं आणि तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलं बटाटा. सगळ्यात आधी बटाटा असं शिजायला लागलं निम्म निम्म. मला जास्त बटाटा शिजलेला आवडत नाही खिचडीमध्ये, असं थोडं थोडं शिजायला लागलं की मग ह्यामध्ये मी ठेचून घेतलेली मिरची टाकते. खरडा बिरडा नाही बरं का, नुसती मिरची आहे, नाहीतर म्हणचाल खरडा टाकला का काय. हिरवी मिरची ठेचून टाकली. आता याला पाणी चांगलं थोडं थोडं सुटायला लागलं की मिरचीला वगैरे ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते मी. शेंगदाण्याचं कूट पण तेलामध्येच परतून घेते मिनिटभर. नंतर ह्यामध्ये रात्रभर भिजत घातलेला शाबू घालू शकता किंवा मी मगाशी शाबू भिजत घातलेला होता तो ह्यात टाकून घेतला आणि खालीवर करून व्यवस्थित हलवून घेतलं. आणि असं जरा जरा ट्रान्सपरंट असं दिसायला लागला की शाबू, त्याच्यावरती एक प्लेट झाकायची, मिनिटभर वाफवून घ्यायचं, तर तयार झालेली साबुदाण्याची खिचडी. आता ही साबुदाण्याची खिचडी जर तयार झाल्या, आता राहिली बाहेरची कामं. घरातलं तर कामं सगळी झालेली आहेत. आता भांडी धुवायला घेऊन गेले बाहेर, धुणं धुतलं, ऊन पडलेलं म्हणून सगळी कामं पटपट झाली. उन्हातच सगळं काम करू वाटतंय, असं करू वाटत नाही. नंतर येऊन मांडली मस्त अशी पूजा. आता ही पूजा कशी मांडल्या माझा ह्याचा व्लॉग पण मी टाकलेला आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये काय तुम्हाला दावलेलं नाही. आता संध्याकाळचं साडेपाच वाजलेलं म्हणून शेतामध्ये गेलो, कारण मी मिरच्याची आणि टोमॅटोची रोपं लावलेली की नाही ती व्यवस्थित लागू झाली ती की नाही ते मला बघायला जायचं होतं.
लय बावळट ग.
आणि ताई बोललेल्या चल पावट्याची शेंगा तोडायला जाऊया आणि शेतात पण तू बघू शकतेस मग मिरचीची रोपं लागली ती की नाही व्यवस्थित जमिनीत, तर बघूया म्हटलं चला.
होता की आता माग. बाया पडशील.
मग गेलो तर बघू शकता किती मस्त असं झाड लागलेलं आहे, म्हणजे मिरचीचं रोप चांगलं टवटवीत दिसायला लागले. आणि संध्याकाळचा व्ह्यू बघा कसला खतरनाक दिसतोय आमच्या इथनं, म्हणजे काय बोलायचंच काम नाही, विषय नोट असतोय. घर घरला आलो तर बघतोय तर ईश्वरीनं कसली मस्त अशी रांगोळी काढलेली बघा आज. म्हणजे आज उद्यापन होतं त्यामुळे तिनं महालक्ष्मी देवीची अशी काय म्हणतात त्याला प्रतिकृती काढलेली रांगोळीमध्ये, मस्तच काढलेली. मला तर खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. छान वाटत होतं आणि मला पण संध्याकाळची पूजेची उद्यापनाची तयारी करायची होती, म्हणून म्हटलं चला आता इथं मला इथनं हलूच वाटेनं झालं होतं ह्या रांगोळीपासून. मी किती शूट करायला लागले, किती उशीर शूट पण करत होती आणि फोटो पण काढून घेत होती बरं का. मला लई आवडलेली आणि मला पण वेळ नव्हता आज, मला मला पण काढू वाटायला लागलेली पण मला वेळ नव्हता एवढा, म्हणून म्हटलं चला जाऊ दे, हिचंच बघून खुश होऊया ना आपण, काहीतरी आपलं पण काढून घेतलेले रांगोळी. आता मला पुरणपोळी करायची होती आज, कारण उद्यापनासाठी मी जी सुवासिनी बोलवणार होते ना त्यांना मी जेवण घालणार होते, म्हणून पुरणपोळीचं जेवण बनवणार होती. तर मी आज पुरणपोळी, कटाची आमटी, भजी, इंद्रायणी तांदळाचा जिरा राईस बनवणार होती आणि भज काय बरं कुरुडी कुरवड्या तळणार होती. एवढं सगळं मी आज बनवण्याचा घाट घातलेला आणि त्याला खूपच वेळ लागणार होता, म्हणून आले बाबा स्वयंपाकाकडं पटपट. तर माझी बघा पोळी किती टम्म फुगल्या. मी पिठावल्याच पोळ्या करते, तेलावली मला जमत पण नाही आणि मी शिकायचा प्रयत्न करते पण मला ती नकोच वाटते. मला ही पिठावलीच पोळी आवडते खायला, म्हणजे मी खात नाही पण करायला आवडते मला, असं म्हणून मी पिठावल्या मऊसूत अशा पोळ्या करते बरं का. तर संध्याकाळचं व्ह्यू बघा कसलं खतरनाक दिसतंय आमच्या इथनं. संध्याकाळी म्हणजे असं दिवस मावळायला आला का नाही, असं रंगीबेरंगी सगळा नजारा दिसतोय घराच्या मागचा. आता संध्याकाळ तर झालेली, मग ताईंना बोलवलं, त्यांची ओटी भरून घेतली, म्हणजे त्यांचा आधी पाय धुवून घेतलं आणि त्याला हळद कुंकू लावलं, पदरानंच हळद कुंकू लावलेलं, काय ती पाणी पाण्यानं पाय धुतल्याला ते पदरानं पुसलं, हळद कुंकू लावलं आणि त्यांची जी ओटी भरायची होती ना मी तयारी केलेली, त्यांची ओटी भरून घेतली, त्यांच्या पाया पडले, त्यांचा आशीर्वाद घेतला. म्हणजे आपण ज्या सुवासिनीला जेवाय घालणार आहे ती एक लक्ष्मीचं रूपच म्हणून आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यांची आपण ओटी भरणार होतो, म्हणून मी सगळी तयारी केलेली. मला खूपच भारी वाटलेलं बरं का असं काहीतरी करायचं म्हण म्हटल्यानंतर, म्हणून मी त्यांची ओटी भरायला त्यांना बोलवलेलं आणि संध्याकाळी सगळेजण जेवलो. जेवण तर खूपच आवडलं ताईंना, मस्तच बनवलीच म्हटलं जेवण. तर बघा जेवणाचं ताट मी कसं होतं, अशा पद्धतीचं जेवण जेवणाचं ताट. आणि हे ताट मी संपूर्ण काही तुम्हाला व्हिडिओ दावलेला नाही बरं का, कारण खूपच मोठा व्लॉग झाला असता, म्हणून मी फक्त ताटच बनवले, त्याचा व्हिडिओ टाकते बघा. आणि हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करून जा.